Ambernath तालुका अधिवक्ता संघाची सभा एकवीस ऑगस्ट रोजी चिखलोली Ambarnath येथील न्यायालयातील अधिवक्ता सभागृहात पार पडली. ज्येष्ठ अधिवक्ता विजय पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि अधिवक्ता इक्बाल शेख, अधिवक्ता गणपतराव नलावडे, अधिवक्ता राहुल गरुड व अधिवक्ता मल्लेश चलवादी यांच्या मार्गदर्शन व सहयोगाने ही सभा यशस्वीरित्या संपन्न झाली. अधिवक्त्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे सभेला उत्तम प्रतिसाद मिळाला. सभेत तीन महिन्यांसाठी तात्पुरती कार्यकारिणी समिती स्थापन करण्यात आली असून सभासद नोंदणी व न्यायालयाशी संबंधित विविध बाबींचे व्यवस्थापन या समितीकडे सोपवण्यात आलं आहे. अधिवक्ता रोहिदास भंडारी, अधिवक्ता दिनेश ठाकरे, अधिवक्ता किशोर ढोके, अधिवक्ता मिनल गंडकुश, अधिवक्ता स्मिता आमोदकर, अधिवक्ता सचिन विसे, अधिवक्ता नागसेन ब्रह्मराक्षस, अधिवक्ता मंगेश गवळी, अधिवक्ता महेश भांडे, अधिवक्ता अंगिरा गिरबिडे, अधिवक्ता शिवराज साळवे, अधिवक्ता सुमित नरवडे, अधिवक्ता अमजद पठाण, अधिवक्ता सुमित गेमनानी, अधिवक्ता प्रतीक ब्रह्मराक्षस, अधिवक्ता गीतांजली चौधरी, अधिवक्ता वैभव पाटील, अधिवक्ता हरीश गुरव, अधिवक्ता व्ही एस राजू, अधिवक्ता अमरचंद सूर्यवंशी, अधिवक्ता दिनेश राऊत अशा एकवीस अधिवक्त्यांची कार्यकारिणी समिती तात्पुरती स्थापन करण्यात आली आहे. दरम्यान अधिवक्ता निखिल वाळेकर यांनी न्यायालयासाठी न्यायालयाची स्वच्छता व्यवस्था आणि पार्किंगसाठी कर्मचारी एक महिन्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी आर ओ फिल्टरची व्यवस्था व अधिवक्ता बार कक्षासाठी वायफाय सुविधा मोफत उपलब्ध करून देण्याची घोषणा केली. या सभेला Ambarnath, बदलापूर, वांगणीचे अधिवक्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर उल्हासनगर बार असोसिएशनचे अधिवक्ता प्रकाश हिंगोराणी, अधिवक्ता आसिफ पठाण, अधिवक्ता निखिल वाळेकर, अधिवक्ता यश मोरे, मोसीम सय्यद, अधिवक्ता कटार नवरे व अन्य मान्यवर उपस्थित होते. तसेच अधिवक्ते रफिक खान यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले.